नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Cooking HD. तर आपण इथे आज मटरची भाजी बनवणार आहोत, हिरव्या मटरची. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एक वाटी मटर घेतलेले आहे आणि त्याला छान वाफलवून घेतलेली आहे. त्याला 5-10 मिनटं वाफवून घ्यायचे आहे. तर हे याचं पाणी आपण काढून घेऊया. त्यानंतर मसाला तयार करायचा आहे. तर इथे टमाटर, लसण, अद्रक, कांदा आणि कोथिंबीर असं सर्व घेतलेलं आहे मी. यामध्ये हिरव्या मिरच्या, अद्रक, लसण, कोथिंबीर याची पेस्ट काढून घ्यायची आहे. त्यानंतर इथे कढईमध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये एक चमचा जिरा, नंतर कांदा घातला, नंतर त्यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे. त्यानंतर जे आपण हिरवं वाटण काढलेलं आहे, कांद्या, मिरच्या, अद्रक, लसण ते घालायचं आहे. ते छान मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता मसाला छान शिजलेला आहे. इथे तेल सोडलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडं पाणी घालून आणखीन थोडं शिजून घेऊया याला 5 मिनटं. जेवढा मसाला जास्त शिजेल तेवढी भाजीला टेस्ट खूप छान येते. नंतर इथे सुके मसाले घालून घेऊया. 1 चमचा तिखट, 1 चमचा मीठ, 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा मसाला. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. ते छान मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये थोडं पाणी घालून घेऊया आणि परत ते छान मिक्स करायचं. त्यानंतर त्यामध्ये मटर घालायचे आहे. गावरानी रेसिपी आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपी कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा, तयार आहे आपलं मटर ग्रेव्ही मसाला. यामध्ये झाकण ठेवून 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर बघू शकता अतिशय मस्त असा खमंग वास सुटला आहे. यामध्ये थोडं पाणी घालून घेऊया. तुम्हाला ज्या प्रकारे पातळ किंवा घट्ट पाहिजे असेल त्या प्रकारे तुम्ही पाणी त्यामध्ये घालू शकता. तर बघा, भाजी आपली छान शिजलेली आहे. तर तयार आहे आपली मटरची रस्सा भाजी.
तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.